दुसरा भाग एकात्मिक बालविकासाच्या अंतर्गत ग्रामीण भागातील जे कुपोषण आहे किंवा ज्या जिल्ह्यांमध्ये कुपोषण अधिक प्रमाणामध्ये आहे तिथं आम्ही कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. आणि शहरी भागामध्ये सुद्धा जास्तीत जास्त लक्ष केंद्रित करून शहरी भागातील जी कुपोषित बालकं आहेत किंवा एक म्हणजे त्याच्यामध्ये दोन्ही ओबेसिटी असेल किंवा कुपोषण असेल, या दोन्ही गोष्टींकडे अधिकाधिक लक्ष देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही काही निर्णय घेतलेले आहेत. आज सुद्धा पहिला निर्णय आम्ही त्या संदर्भातला घेतलेला आहे. ग्रामीण भागासहित शहरी भागामध्ये एक सकारात्मक आणि एक पाऊल उचलण्याच्या दृष्टिकोनातून आणि त्याचबरोबर ज्या आमच्या मुख्य सेविका आहेत त्यांच्या पदांच्या संदर्भामध्ये सुद्धा आज एक निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यामुळे सकारात्मक पद्धतीनं आज विभागाचा पदभार स्वीकारत असताना कामाची सुरुवात झालेली आहे.
नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षिकाताई यांना सर्वांना माझा नमस्कार. तसेच लाडक्या बहिणींनासुद्धा माझा नमस्कार. तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यांची परीक्षा 2025मध्ये कधी होणार आहे याबद्दलची नवीन अपडेट आलेली आहे. आणि आज तुम्ही ऐकलंच असेल आदिती तटकरे यांनी काय सांगितलं, सविस्तर मी तुम्हाला सांगणार आहे. मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो आणि लाडक्या बहीण संबंधीचे तसेच अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, पर्यवेक्षिका मॅडम, आशा कार्यकर्ता यांच्या संबंधीचे सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेलचा आयकन जे बटन असते ते दाबून प्रेस करा. त्याचनंतर त्यामध्ये ऑल ऑप्शन येत असते, त्यालासुद्धा सिलेक्ट करा, म्हणजे की माझे जे नवीन व्हिडिओ येणार आहेत ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील आणि त्याची नोटिफिकेशन तुम्हाला पोहोचणार. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविकाताई, पर्यवेक्षिका मॅडम यांच्यासाठी जी परीक्षा होणार आहे 2025मध्ये, त्यामधली जी बातमी आहे महत्त्वाची, हे मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, नुकत्याच आदिती तटकरे हे महिला व बालविकास मंत्री झालेले आहेत आणि त्यांनी नुकतेच निर्णयसुद्धा घेतलेले आहेत. अंगणवाडी ताई, सेविकाताई, मदतनीसताई यांचे जे मानधन असते, जे वेतन असते ते आणि प्रोत्साहन भत्ता आहे यांचं जे भत्ता आहे, यांनी 2 महिन्या अगोदरचे जे राहिलेले पैसे होते त्यांचे, ते सुद्धा त्यांनी रिलीज केले होते नोव्हेंबरमध्येच. आणि डिसेंबरचा जो त्यांचं मानधन आहे आणि प्रोत्साहन भत्ता आहे तो सुद्धा आता त्यांनी रिलीज केलेला आहे, म्हणजे मंजूर झालेला आहे. त्याचा GR सुद्धा आलेला आहे. त्याबद्दलचा व्हिडिओसुद्धा मी आपल्या चॅनलवर टाकलेला आहे. तुम्ही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ बघू शकता. 163 कोटी 43 लाख रुपयाची जे मंजुरी मिळालेली आहे अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्या प्रोत्साहन भत्ता आणि वेतनाची, ते डिसेंबर महिन्याची मंजूर झालेली आहे. GR आलेला आहे. तुमचे पैसे लवकरच तुमच्या खात्यामध्ये आता येणे चालू होणार आहे या महिन्यातच, जानेवारीच्या महिन्यामध्ये, आणि ते DBTच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये येतील. आणि असेच नवनवीन निर्णय त्यांनी घेतलेले आहेत. तर त्याचाच एक निर्णय त्यांनी सांगितला, तुम्ही आता समोर व्हिडिओमध्ये ऐकलं असेल की त्यांनी जे मदत मुख्य सेविका आहे, पर्यवेक्षिका ताई आहेत, त्यांची भरती आता काढण्याची सुरुवात केलेली आहे. त्यांनी स्वतः सांगितले आहे की आम्ही त्यांचे पदभरती आता काढणार आहोत. त्यांच्या पदांबद्दलची सुद्धा एक निर्णय त्यांनी महत्त्वाचा घेतलेला आहे असं त्यांचं सांगणं होतं. तर पहा, खूप मोठी आनंदाची माहिती आहे, आनंदाची बातमी आहे, कारण की आतापर्यंत जे यांचा लढा चालू होता अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांनी यांच्या युनियनचा जे वेळोवेळी धरणे आंदोलन करत आहेत त्यांच्या प्रोत्साहन भत्त्यासाठी किंवा मानधनवाढीसाठी किंवा आणखीन ग्रॅज्युएटी वगैरे यांच्यासाठी. तर ग्रॅज्युएटी संबंधीचीच आता 3 तारखेला जे वर्ध्यामध्ये आणि इतरत्र सर्वच महाराष्ट्रामध्ये धरणे आंदोलन करतीलच ते आणि त्यासाठी संघटनेची उपाययोजना चालू आहे आणि लवकरच ते ग्रॅज्युएटीसाठी, स्पेशली ग्रॅज्युएटीसाठी त्यांचे हे धरणे आंदोलन सुरू राहणार आहे की आम्हाला सुद्धा ग्रॅज्युएटी मिळायला पाहिजे. तर ग्रॅज्युएटी मिळणारच तुम्हाला, सोबतच सरकारी नोकरी, पेन्शनवर सर्व बाबी तुम्हाला लागू करणार आहेत सरकार, कारण की तुम्ही जे कार्य करत आहात आणि आता तुमचा जो 2 घंट्याचा जो 2 तासाचा टायमिंग वाढवून दिलेला आहे कामाचा, त्यामुळे तुम्ही आता पूर्ण वेळ काम करत आहात. म्हणजे तुम्हाला आता पूर्ण वेळ काम करण्यानुसार तुम्हाला आता ग्रॅज्युएटीसुद्धा मिळणार आहे. त्याचबरोबर तुमचं जे सरकारी जे कर्मचारीप्रमाणे वेतन असते ते सुद्धा तुम्हाला लागू होणार आहे. कारण की गुजरात हायकोर्टनं अल्टिमेटम दिलेला आहे, म्हणजे एक तारीख निश्चित केलेली आहे की 6 महिन्याच्या अंदर अंदर जे केंद्र सरकार आहे यांनी त्यांना सांगितलेलं आहे गुजरात हायकोर्टनं की 6 महिन्याच्या अंदर अंदर तुम्ही एक नीती तयार करा आणि देशातील सर्व अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी जे धोरणे लागू करा आणि जे पद असतात त्यांना सरकारी कर्मचाऱ्याप्रमाणे पदं द्या. सेविकाताईंना तृतीय श्रेणी पद आणि जे मदतनीस ताई आहेत यांना चतुर्थ श्रेणी पद याप्रमाणे त्यांना पदं द्या. आणि म्हणजेच काय की सरकारी एक प्रकारे सरकारी नोकरीच त्यांना द्यावी असं त्यांनी सांगितलं आहे केंद्र सरकारला व राज्य सरकारला. म्हणजे तुम्ही या नोकरीचे हकदार आहात, सरकारी नोकरीचे तुम्हाला ग्रॅज्युटी तसंच पेन्शन, भत्ता वगैरे वगैरे, PF वगैरे सर्व तुम्हाला लागू करण्यात येणार लवकरच. पण त्यासाठी थोडा वेळ पाहावा लागणार आहे. 6 महिन्याचा टायमिंग त्यांनी दिलेला आहे. या 6 महिन्यामध्ये काय होणार आहे यावर सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आणि यालाच अनुसरून आदिती तटकरे आणि जे महिला व बालविकास मंत्रालय यांनी आता निर्णय घेणे चालू केलेले आहे. आता लवकरच त्यांनी जे मुख्य सेविका यांची पदभरतीचा निर्णय घेतलेला आहे. लवकरच तुमची पदभरती होणार आहे आणि त्यासाठीचे जे परीक्षा असते हे कधी होणार याबाबत जे यूट्यूबवर व्हिडिओज आलेले आहेत त्याबद्दल मी माहिती तुम्हाला सांगणार आहे की तुमचं जे परीक्षा तारीख आहे ते कोण्या कोण्या व्हिडिओमध्ये कोणी सांगत आहे 2025च्या जानेवारी महिन्यातील 15 तारखेला ही परीक्षा होणार आहे आणि कोणी सांगत आहे की 2025च्या जानेवारीच्या पहिल्या आठवड्यातच ही परीक्षा होणार आहे. पण नेमकं सत्य काय आहे मी तुम्हाला सांगतो की हे बघा, या तारखेचा असा एक स्पेशल तारीख जे परीक्षा असते याची स्पेशल तारीख काही लवकर माहीत पडत नसते, कारण की हे गोपनीय माहिती असते, खूपच गोपनीय माहिती असते आणि हे कुणालाही सांगत नसतात. तर ही माहिती जी आहे ती फक्त शासनालाच माहीत राहते आणि त्यांच्या अधीनस्थ जे कर्मचारी किंवा मग जे अधिकारी असतात त्यांना माहिती असते. ते पण 10 दिवसाच्या अगोदर अगोदर त्यांना माहीत होते. त्याच्या अगोदरपर्यंत म्हणजे असं 1 महिना झाला, 2 महिना झाला, या 1-2 महिन्या अगोदर अशी तारीख कुठलीच राहणार आहे परीक्षेची ही माहिती कुणालाच नसते. ही गोपनीय माहिती असते आणि 10 दिवसा अगोदरच अधिकाऱ्यांना ही माहिती होत असते. त्या अगोदर कुणालाही माहीत नसते की परीक्षेची तारीख कोणती असते. पण आता यूट्यूबवर हे सांगत आहेत की 15 तारखेला होणार किंवा मग जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार. तर हे सर्व एक प्रकारचे काल्पनिकच आपण यांना म्हणू शकतो, परंतु जी फिक्स तारीख असते ही कुणालाच माहीत नसते आणि याबद्दलची गोपनीयता असते. आणि त्यानंतर आता लवकरच होणार आहे परीक्षा, पण लवकर केव्हा होणार याबद्दलची अजूनही काही माहिती समोर आलेली नाही आहे. जसंच माहिती समोर येणार तसंच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे की नेमकी परीक्षा कधी होणार आहे. परंतु आदितीताई तटकरे यांनी माहिती दिल्यानुसार जसं की मुख्यसेविका ताईंची भरती करण्यात येणार आहे, पदभरती होणार आहे, त्यांचे पद आता निघणार आहेत, यानुसार परीक्षेसुद्धा होणारच आहे, कारण की पदभरती असली म्हणजे परीक्षा तर होणारच आहे. पण ते केव्हा होणार, तारीख काय असणार याबद्दलची माहिती जशी लवकरात लवकर आम्हाला माहीत पडेल तसंच तुमच्यापर्यंत व्हिडिओच्या माध्यमाने पोहोचवल्या जाणार आहे. यामध्ये एक गोष्ट आणखीन तुम्हाला सांगू इच्छितो की खूप दिवसापासून जी मदतनीस पदभरतीचा स्टे आणलेला आहे सरकारने, तो स्टेसुद्धा आता लवकरच हटवण्यात येणार आहे, कारण की आता भरतीला सुरुवात झालेली होणारच आहे लवकरात लवकर. आदिताईंनी सांगितल्याप्रमाणे पदांची भरती होणार आहे लवकरात लवकर. म्हणजे आता मदतनीस ताईंचे जे पदभरती आहे त्यावरील सुद्धा स्टे उठण्याची शक्यता आहे आणि लवकरच तो स्टे उठणार आहे आणि तुमची मदतनीस ताईंची पदभरतीसुद्धा लवकरात लवकरच होणार आहे. तर या सर्व माहितीबद्दल तुम्हाला काय वाटते लवकरात लवकर मला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.